नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या नवीन भागात तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज केलेला पदार्थ मी इतका खास आहे की तो खूप कमी साहित्यात होतो, पौष्टिक साहित्य आहे आणि ज्याच्यामध्ये साखर नाही आहे, गूळ नाही आहे आणि त्याच्यामुळे तो एकदम खासम खास असा लाडू तयार होतो आणि ज्याचं पोषण मूल्य पण खूप जास्त आहे. असा हा खूप चविष्ट उपवासाला चालणारा लाडू किंवा तुम्ही बाराही महिने कधीही खाऊ शकता आणि एकदम आपल्या तब्येतीसाठी, आरोग्यासाठी तो एकदम पोषक असा लाडू ठरणार आहे. तर बघूया आपण याची कृती कशी करायची आहे. तर हे घेतले एक कप खजूर, अर्थात पेण खजूर, जे बिया नसलेले आहेत आणि त्याचे मी तुकडे करून घेतलेले आहेत. त्याबरोबरच थोडे काजू, थोडेसे अक्रोड, थोडेसे मनुका आणि थोडेसे पिस्ते. थोडेसे थोडेसे म्हणजे किती, तर साधारण वन फोर्थ कप म्हणजे दोन तीन दोन तीन चमचे बदामही तेवढेच आहे आणि थोडीशी खारकेची पूडही तेवढीच आहे. दोन चमचे तूप लागणार आहे आणि थोडीशी वेलची घेतलेली आहे मी. तरी वेलची हिरवी वेलची आहे जी मी नंतर याच्यासोबत बारीक करून घेणार आहे. तर हे सगळे जे ड्रायफ्रूट्स आहे ते मी आता तूप न घालता आधी परतून घेणार आहे, भाजून घेणार आहे थोडेसे, ज्याच्यामुळे मला ते बारीक करायचे आहेत तर त्याची पूड पण खुटखुटीत होते, लाडू टिकतात चांगले आणि मुख्य म्हणजे ते खायला पण छान लागतात. तुम्हाला जर पूड करायची नसेल तर तुम्ही नुसते बारीक करून घेतले, क्रश करून घेतले सगळे ड्रायफ्रूट्स तर तरीही चालतील. न भाजता घ्यायचं असेल तर तसंही घेऊ शकता, काहीच हरकत नाही आहे. पण भाजून घेतले तर चव आणखी जास्त छान लागते. आणि मुख्य म्हणजे मुलं जर ड्रायफ्रूट्स खात नसतील तर तुम्ही हा पर्याय त्यांना एकदम उत्तम प्रकारे देऊ शकता. मुख्य म्हणजे हा जो लाडू आहे तो तुम्ही स्नॅक्सच्या डब्यासाठी मुलांना आवर्जून द्या, कारण ते लागतो जितका छान, दिसतोही छान आणि लक्षातही येत नाही की इतके सारे जिन्नस आपल्या पोटात जातात आहे आणि आपलं पोषण छान होतं आहे किंवा इतके छान पोषण मूल्य या सगळ्या एका लाडूतनं आपल्याला मिळणार आहेत. तर आपले सगळे ड्रायफ्रूट्स भाजून झाले की मग आपण त्याच पॅनमध्ये थोडंसं तूप घालायचं आहे आणि जे पेण खजूर आहे ते तुकडे करून ठेवलेले मी ते मी याच्यात परतवून मऊ करून घेणार आहे याला, जेणेकरून ते छान बारीक होईल, एकजीव होईल आणि सगळे जिन्नस एकदम छान एकत्र मिळून येतील. तर हे करायला जास्त वेळ लागत नाही, अगदी दोन चार मिनटात हे काम होऊन जातं. आणि ड्रायफ्रूट्स पण तसेच पाच सहा मिनटात सगळे भाजून होतात आपले, जास्त वेळ त्याला द्यावा लागत नाही. गॅस एकदम मीडियम ठेवायचा आहे. पेणखजूर थोडा मऊ झाला की मग मनुके घाला, कारण मनुके फुलतात खूप त्यामुळे आणि लवकर शिजतात, त्याला काही वेळ लागत नाही. तर तुम्ही नुसते मिक्सरला घातले तरीही चालू शकतील, भाजायलाच पाहिजे असं काही नाही आहे. तर आता आपला पेणखजूर छान मऊ झालेला आहे, त्याच्याबरोबर मनुके आणि हे ड्रायफ्रूट्स पण. आता हे मी बारीक करून घेणार आहे सगळं मिक्सरला. तर याच्यासोबतच पेणखजूर आणि मनुक्यांसोबतच मी वेलची घालून घेतली आणि खारीक पूडही त्याच्यातच एकत्र करून घेतलेली आहे आणि ड्रायफ्रूटची आपली पावडर. आता आपण हे दोन्हीही एकत्र करून घेऊया आणि व्यवस्थित मिळून त्याचा एक छान गोळा तयार करून घेऊया. तर अशी ही खूप छान सोपी पद्धत आहे, खूप काही वेळ लागत नाही या पाककृतीसाठी आणि मुख्य म्हणजे खूप पौष्टिक आहे, हे तुम्हाला आता लक्षातच आलेलं आहे, सांगण्याची गरज नाही आहे. तर तुम्ही नक्की ह्या पद्धतीने हे लाडू करून बघा की जेणेकरून तुम्ही बाराही महिने केले तरीही चालू शकतं. अगदी उपवासासाठीच करायला पाहिजे असं काही नाही. आणि याच्यात उपवासासाठी मी मुद्दाम म्हणते कारण आता श्रावण सुरू आहे म्हणून, तर तुम्ही या वेळेला पण ते करू शकता. आणि मुख्य म्हणजे या लाडवांचा आकार मी छोटासा केलेला आहे जेणेकरून तो पटकन म्हणजे जास्त न खाता अगदी थोड्या प्रमाणात पण आपल्याला त्याचं पोषण मूल्य मिळण्यापुरतंच आपल्याला खायचं आहे. त्याच्यामुळे छोटे छोटे लाडू ते आकर्षित पण करतात त्यांचा आकार आणि छान वाटतं खायला पटकन. तर असे हे छोटे छोटे लाडू केले आहे किंवा मुलं असेही खात नसतील तर तुम्ही याच्यावर थोडं डार्क चॉकलेट मेल्ट करून घ्या आणि त्याचं कोटिंग करून त्याला थोडं फ्रीजमध्ये सेट करून तसे म्हणून तुम्ही चॉकलेट बॉल म्हणून पण देऊ शकता. किंवा लहान मुलांना ज्यांना तुम्ही अजून चॉकलेट म्हणजे काय असतं हे ज्यांना माहिती नाही आहे त्यांच्यासाठी असेच लाडू हे चॉकलेट आहेत, चॉकलेट बॉल्स आहेत म्हणूनही देऊ शकता. खूप उत्तम चवीचे लागतात, उत्तम दिसतात आणि त्याबरोबरच ते पौष्टिक आहेतच. तर नक्की हे ट्राय करून बघा. घरातल्या कुठल्याही वयोगटांसाठी, वयोगटातल्या माणसांसाठी हा उत्तम पर्याय आहे पोषण मूल्य देण्यासाठी किंवा पौष्टिकता मिळवण्यासाठी. त्यामुळे नक्कीच ही कृती तुम्ही एकदा करून बघा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल किंवा हा पदार्थ तुम्हाला आवडला असेल तर जरूर जरूर एक लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त मित्रमैत्रिणी नातेवाईकांपर्यंत हा व्हिडिओ. नवीन असाल चॅनलवर तर जरूर सबस्क्राईब करा, म्हणजे छान छान पाककृती बघायला मिळतील. बेल आयकॉनला क्लिक करा आणि त्यामुळे मग आपण भेटत राहूया लवकरात लवकर छान छान नवीन नवीन भागांमध्ये अशा छान छान पदार्थांसह. तोपर्यंत नमस्कार. Janije Yadnyakarma.